नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sandesh Gharat Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, पावसाळ्यातील कुंद सकाळ, भोवताली असलेले ढगाळलेले व धुक्याने वेढलेले हिरवेगार डोंगर आणि त्याच डोंगरातून वाहणारे दुधाळ धबधबे पाहत आमची गाडी पुढे निघाली. नमस्कार, मी Sandesh Gharat आणि आजचा आपला व्हिडिओ असणार आहे शिवनेरी किल्ल्यावर. जुन्नर शहराला चिकटूनच असणाऱ्या शिवनेरी किल्ल्याकडे जाताना आमच्या नजरेत भरले ते स्वराज्याचे संकल्पक श्रीमंत शहाजीराजे भोसले यांचे नामाभिधान असलेले एक भले मोठे प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून आत शिरताच आम्हाला धुक्याची चादर ओढून लपून बसलेला Shivaneri Killa दिसला. थोडे पुढे गेल्यावर शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याचे दर्शन घडले. त्याला मनोमन मुजरा करून व बाजूलाच असलेल्या शिवजन्मभूमी जुन्नर या नामफलकासमोर काही फोटो काढून आम्ही गडाच्या पायथ्याशी जाऊन पोहोचलो. गडाच्या पायथ्याशी गाडी पार्क करून आजूबाजूचा निसर्ग न्याहाळत आम्ही गडावर चढायला सुरुवात केली. माझ्यासोबत अजिंक्य, अजित आणि अक्षय हे माझे मित्र देखील गडावर पोहोचण्यासाठी अतिशय आतुर होते. गडाच्या सुरुवातीलाच काही दुकाने आपल्याला पाहायला मिळतात, जिथे तुम्ही खाण्याचे काही पदार्थ, पिण्याचे पाणी, खेळणी यांची खरेदी करू शकता. या दुकानांच्या थोडे पुढे गेल्यावर लगेचच गडाच्या पायऱ्या चढायला सुरुवात होते. या पायऱ्या चढत चढत पुढे गेल्यावर एक छान अशी पायवाट लागते. त्या पायवाटेने पुढे गेल्यावर आपल्याला गडावरील पहिल्या दरवाजाचे दर्शन घडते. गडावरील पहिला दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा. गणेश दरवाजाच्या पाठीमागे दरवाजाच्या वरून बुरुजाकडे जाण्यासाठी पायऱ्या असलेल्या आपल्याला दिसतात. गणेश दरवाजाच्या पुढे गेल्यावर आपल्याला पिराचा दरवाजा लागतो. दरवाजाचे बांधकाम व नक्षीकाम पाहत आम्ही पुढे निघालो.
गडावर ठिकठिकाणी आपल्याला कचरा कुंड्या व पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर असलेले पाहायला मिळतात. जागोजागी अतिशय स्वच्छ प्रसाधनगृहे देखील आहेत. गडाच्या स्वच्छतेची एवढी उत्तम सोय अजून मी तरी कुठल्या गडावर पाहिले नाही. त्याबद्दल इथल्या प्रशासनाचे कौतुक नक्कीच केले पाहिजे. थोडे पुढे गेल्यावर आपल्याला पुन्हा एकदा पायऱ्या लागतात. उजवीकडे गडावरील जुन्या पायऱ्या तर बाजूनेच नव्या बांधकाम केलेल्या पायऱ्या दिसतात. या पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला महादरवाजा लागतो. हा दरवाजा अतिशय भव्य वाटतो. या दरवाजाच्या पुढच्या वाटेने जाताना गडावरील वृक्षसंपदेचा अंदाज येतो. गडावर अनेक मोठमोठी झाडे आपल्याला पाहायला मिळतात. साग, पिंपळ, गुलमोहर, निलगिरी, चाफा अशी कितीतरी झाडे आहेत जे आपल्याला गडावरती अगदी सहज पाहायला मिळतात. त्यानंतर आपण येऊन पोहोचतो ते गडावरील मुख्य आकर्षण असणाऱ्या ठिकाणांपैकी एक ठिकाण, अर्थातच शिवाई देवीच्या मंदिराकडे. या मंदिराच्या उजवीकडे जुन्या बौद्ध लेण्या देखील आहेत, पण आम्ही तिथे गेलो नाही. गडाच्या इतर दरवाजांसारखी या दरवाजाला भव्यता नव्हती, पण एक वेगळी सुंदरता आणि पवित्रता मात्र नक्की जाणवत होती. दरवाजाच्या पुढे काही पायऱ्या चढल्यावर शिवाई देवीचे मंदिर आपल्याला दिसते. या मंदिराची रचना पाहून आपल्याला कार्ल्याच्या एकविरा देवीच्या मंदिराची आठवण होते. हेच ते शिवाईचं मंदिर आहे जिथे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी देवीला नवस केला होता आणि एक सूर्यासारखा पुत्र पोटी जन्माला यावा अशी विनंती केली होती आणि देवीच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि म्हणूनच त्यांचं नाव या शिवाई देवीच्या नावावरूनच शिवाजी असं ठेवलं गेलं. मंदिरात फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी वर्ज्य असल्याने आम्ही ते न करण्याचा निर्णय घेतला. शिवाई मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे निघालो व पुढे आम्हाला मेणा दरवाजा लागला.
मेणा दरवाजाच्या पुढे गेल्यावरती अगदी काही पायऱ्या चढल्यावरती समोरच आपल्याला कुलूप दरवाजा दिसतो. कुलूप दरवाजाच्या पुढे पायवाटेने जाताना आपल्याला गडावरील पाण्याचे टाके दिसतात, जे सुरक्षेच्या दृष्टीने लोखंडी ग्रिलने झाकून ठेवलेले आहेत. थोडे पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या हाताच्या बाजूला एक वास्तू लागते. या सुंदर वास्तूमध्ये मासाहेब जिजाऊ व बाल शिवरायांचा सुंदर पुतळा साकारलेला आपल्याला पाहायला मिळतो. या वास्तूच्या समोरच शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ आहे. पण तिथे जाण्याआधी आपण उजवीकडे असलेल्या कमानी टाके पाहायला नक्की गेले पाहिजे. या कमानी टाक्याच्या वर एक मुस्लिम प्रार्थना स्थळ आहे, जिथे गडावरील मुस्लिम शिपाई नमाज अदा करत असत. तिथून पुढे महाराजांच्या जन्मस्थळाकडे जाताना आपल्याला हमामखाना दिसतो. हा हमामखाना पाहून तेव्हाच्या स्थापत्यकलेचे आश्चर्य वाटल्यास वाचून राहत नाही. प्रकाश योजनेकरता वरील घुमटावर ठेवलेले मोठे मोठे छिद्र, नक्षीकाम व अजूनही टिकून असलेले चुन्याचे बांधकाम पाहून आपण आश्चर्यचकित होतो.
अखेरीस आपण शिवजन्मस्थळी जाऊन पोहोचतो. शिवजन्मस्थळी पोहोचल्यानंतर तेथील दरवाजावर वाहिलेली फुले पाहूनच अंग शहारते. मंदिरापेक्षा पवित्र वाटणाऱ्या त्या दरवाजातून आत पाहताना बाहेरील आवाज जणू ऐकायलाच येत नाही, एवढ्या तन्मयतेने आत पाहू लागलो. आतमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व डाव्या बाजूला महाराजांचा पाळणा दृष्टीस पडला. पाळण्यातील पिवळ्या तलम वस्त्राच्या तेजाने डोळे सुखावून गेले. महाराजांच्या जन्मस्थळाच्या पुढे बदामी टाके आहे. बदामी आकारातील हे टाके खूपच छान वाटते. टाक्याच्या पुढच्या भिंतीला दोन छोट्या खोल्या आहेत व मध्ये एक खांब आहे. या खोल्यांचा उपयोग उन्हाळ्याच्या दिवसात गरमीपासून आराम मिळण्यासाठी लोक करत असत असे सांगितले जाते. तर मधला स्तंभ हा या टाक्यात किती पाणी भरले आहे त्याची पातळी पाहण्यासाठी केला जायचा असे म्हणतात. बदामी टाके पाहिल्यावर आम्ही शिवनेरी किल्ल्यावरील टकमक बुरुजाकडे गेलो. टकमक टोकावरून आजूबाजूचा निसर्ग आणि डोळ्यांच्या कक्षेत सामावणारा जुन्नर शहर पाहून अंगातील सर्व थकवा नाहीसा झाला.
संपूर्ण Shivaneri Killa पाहिल्यावर आम्ही गडावरून खाली उतरलो आणि परतीच्या प्रवासाला लागलो. मित्रांनो, सह्याद्रीच्या रांगेत आपले वेगळेच मानाचे स्थान असलेल्या या शिवनेरी किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.